नमस्कार मंडळी, welcome to Khandeshi food tale channels. आज आपण बनवणार आहोत खान्देशी पाटोड्यांची आमटी. मसाल्यासाठी आपण वापरणार आहोत दोन उभा चिरलेला कांदा, अर्धी वाटी किसलेले खोबरे, चार ते पाच लसूण कांडी, थोडे आले आणि आपण मसाल्यात कोथिंबीरच्या काड्या वापरणार आहोत. तसेच मिर्च पावडर, हळद, धना पावडर, गरम मसाला, जिरे आणि मीठचा आपण यूज करणार आहोत. पातोळ्यांसाठी आपण यूज करणार आहोत एक वाटी बेसन, त्यात आपण जिरं, ओवा आणि थोडी तीळचा वापर करणार आहोत. पहिले आता आपण पाटोळ्यांसाठी पीठ मळून घेऊ. त्यासाठी आपण बेसन घेतलंय, त्यात आपण ओवा, जिरे, थोडी तीळ, थोडंसं मीठ, हळद आणि मिर्च पावडरचा यूज करू. थोडंसं पाणी टाकून आता हे पीठ आपण मळून घेऊ. आपण जसं पोळ्यांचं पीठ तयार करतो त्याच प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून तयार आहे. आता आपण मसाला तयार करून घेऊ. तवा गरम झाल्यावर आपण कांदा भाजून घेऊ. कांदा काळसर होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. कांदा आपला चांगला भाजला गेलेला आहे, काळसर पण झाला आहे. आता आपण त्याला काढून घेऊ. खोबरेसुद्धा लालसरपर्यंत आपण भाजून घेऊ. मसाला थंड झाला आहे. आता आपण त्याला मिक्सरमधून वाटून घेऊ. मसाला वाटून तयार आहे आपला. आता आपण आमटी तयार करू. कढई गरम झाली की दोन पळ्या तेल घाला. तेल गरम झालं आहे. आता आपण मसाला फ्राय करून घेऊ. मसाला चांगला मध्यम आचेवर फ्राय करून घ्या.
मसाला चांगला फ्राय झाला आहे आपला. त्यात आता आपण हळद, एक एक चमचा चटणी, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. मसाला चांगला फ्राय करून घेऊ. मसाल्यात थोडंसं पाणी टाकून त्याला चांगलं शिजू द्या. तुम्ही बघू शकतात मसाल्यात तेल सुटायला सुरुवात झाली आहे. मसाला चांगला शिजून तयार आहे. त्यात आपण एक ते दीड ग्लास पाणी टाकू. भाजीला चांगला उकळेपर्यंत शिजू द्या. तोपर्यंत आता आपण पातोळा तयार करून घेऊ. आता आपण बेसनाच्या पिठाचा गोळा लाटून घेऊ पाटोळ्यांसाठी. पाटोळीचा गोळा पोळीप्रमाणे लाटून झाला आहे आपला. आता आता आपण त्याची काप करून घेऊ. पातोळ्या कट करून तयार आहेत आणि आपली भाजी पण उकळलेली आहे आणि तिला चांगलं तरी पण आलेली आहे. भाजीला चांगली उकड फुटली आहे. आता आपण त्यात पातोळ्या टाकून घेऊ. पातोळा आता आपण चांगल्या प्रकारे शिजू देऊ आणि आता चवीनुसार मीठ पण ॲड करू आपण. आपण पातोळ्यांमध्ये पण मिठाचा यूज केलेला आहे, तर भाजीमध्ये मीठ कमीच टाका. पातोळ्यांना तीन ते चार मिनिटं चांगलं शिजू द्या. पाच ते सात मिनिटं भाजी चांगली उकडू द्या. पातोळ्या पण चांगल्या शिजून जातील. अशा प्रकारे खानदेशी पद्धतीची Patolyanchi Aamthi तयार आहे.